नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. तर आज इथं बनवायचे होते मला आप्पे आणि डोसा. तर इथे काय काय साहित्य लागते त्यासाठी तर मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा मी राशनचे तांदूळ वापरलेले आहे, ते हे घेतलेले मी अर्धा किलो आणि उडदाची डाळ घेतली आधपाव. तर इथे बघा तुम्ही पांढरी डाळ पण वापरू शकता, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी ते काळी वापरलेली आहे. आणि आपल्याला आप्पे बनवायची त्यासाठी पण मी ते साहित्य बघा जास्त प्रमाणात नाही पण थोडंसं मूठभर असं उडदा मठाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि इथे तांदूळ वगैरे टाकलेले आहे. तर इथे आपल्याला हे तिन्ही वस्तू अलग अलग ठेवून डाळा तांदूळ चांगल्या प्रकारे धुवून वगैरे घ्यायचे चार पाच वेळेस. तिथे स्वच्छ असं धुवून वगैरे घेतले मी. आणि आपल्याला ही सगळे डाळी तांदूळ आहे तर किमान आठ नऊ तास तरी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आणि उडदाची डाळीची आपल्याला साठीनंतर काढून घ्यायचे जेव्हा आपल्याला मिक्सरमधून काढायचे असेल तेव्हा. तर इथे बघा आपले आप्पेचे डाळी चांगली अशी भिजले भिजलेली आहे, ती पण एकदा मी पुन्हा चांगलं पाण्यातून धुवून काढली आणि पाच तास झाले होते आपल्याला भिजून याला. तर मिक्सरमधूनही काढून घेतले आणि जास्त बारीक पण नाही आणि असं घट्ट पण नाही करायचं आपल्याला, तर मीडियम करायचं आहे. आणि हे झाल्याच्यानंतर बघा आपल्याला दोन तास तरी किमान हे अजून पुन्हा एकदा झाकून ठेवायचं आहे. ते मी तसंच केलं आहे. त्यानंतर बघा मी दोन तास झाले होते, छान प्रकारे असं आपलं बॅटर तयार झालेलं होतं. त्यामध्ये मी ते कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर अशी टाकून घेतलेली होती, मिक्स केली छान प्रकारे आणि पुन्हा चांगलं एकदा ढवळून वगैरे घेतलं. त्यासाठी इथं आप्पेचं पात्र वगैरे घेतलं आणि त्याच्यामध्ये मी तेल वगैरे टाकून घेतलं आहे. तेल चांगलं गरम वगैरे झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी असे एक एक चम्मच आप्पेचं पीठ टाकून वगैरे घेतले आणि ते पण आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि किमान दहा मिनटं तरी मीडियम गॅसवर आपल्याला याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी त्यासाठी चटणी वापरलेली, त्याच्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर आणि लसूण वापरलेलं आहे. इथे चांगलं बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही बारीक घट्ट तुम्हाला करता येईल तसं करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी बघा फोडणी वगैरे दिली इथे जिरे मोहरीची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. पण तुम्हाला जसं पाहिजे तसं पतलं पण करू शकता आणि घट्ट पण करू शकता तुमच्या मर्जीनुसार. ते इथे बघा मी विसरलेली होती बटाट्याचं किस टाकायला, तर सेकंड टाईम मी इथे बटाट्याचं किस पण टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथे छान प्रकारे बघा दुसऱ्यांदा पण टाकून दिले आणि झाकण ठेवले आणि दहा मिनटं मी हे छान प्रकारे होऊन दिले. आणि नंतर आम्ही संध्याकाळून जेवण करून घेतले. तिथे बघा आता आपल्याला डोसे बनवायचे होते ना, तर त्यासाठी इथे आपल्याला नऊ तास होऊन गेलेले होते. हे इथे मी साल्ट वगैरे काढून घेतले होते काळे दळीचे आणि मिक्सरमधून असं थोडंफार घट्टसर काढून घेतलं होतं, मिक्सरमधून बारीक केलं होतं. आणि हे बघा मी सकाळपर्यंत म्हणजे नऊ तास हे छान प्रकारे बॅटर आपलं तयार होतं आहे. पुन्हा चांगलं एकजीव मिक्स मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तिथं तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला इथे बघा तेल घेतले मी आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्या, बाकीचं ठेवून द्या. इथे मला सहा सातच डोसे बनवायचे होते, त्यामुळे मी थोडंसंच घेतलं आहे काढून. त्याच्यामध्ये थोडंसं मी सोडा आणि थोडं मीठ वगैरे टाकून घेतले. खूप छान असं बॅटर तयार झालेलं होतं. इथं तव्याचं डोसा तवा घेतला, तो गरम केला, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून दिलं आणि छान असे डोसे बनवले. तर बघा तुम्ही ह्या डोस्यासोबत बटाट्याची चटणी, सांबार किंवा खोबऱ्याची चटणी पण वापरू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला जर दुसऱ्या पण कोणत्या रेसिपी असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, त्या मी नक्की टाकण्याचा प्रयत्न करत जाईन. आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर च्या लाईक करा, कमेंट पण करा तुम्हाला कशी वाटली आमची recipe. Thank you so much. Bye.